महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणारा क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार ह्या वर्षी मला जाहीर झाला. पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिनाचं औचित्य साधून त्याचं वितरण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री आदी मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे. तत्पूर्वी राज्यातील सर्व पुरस्कारप्राप्त शिक्षकांची राहण्याची व्यवस्था सन्माननीय शासनाच्या वतीनं करण्यात आलेली ही प्रत्येक शिक्षकासाठी असलेली राहण्याची उत्तम सोय आपण ह्या चित्रीकरणामध्ये पाहत आहात. अतिशय सुंदर अशी व्यवस्था शासनानं आपल्या राज्यातील आदर्श शिक्षकांच्यासाठी केलेली आहे. खरं तर हे पाहून राज्यात कार्यरत असणाऱ्या ह्या सगळ्या शिक्षकांना आपल्या कामाचे चीज झाल्यासारखे वाटते आहे. त्यातलाच एक मी. आज शासनानं ही घेतलेली दखल हे पाहून इतकी वर्ष प्रामाणिकपणानं राबण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यातून आज हा क्षण अनुभवता आला. मायानगरी मुंबई या ठिकाणी पाच सप्टेंबरचा औचित्य साधून हे पुरस्कार वितरण होणार आहे. हे सगळं पाहून पुन्हा एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा कार्य करण्यासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. सन्माननीय सर्व शासनातील शासकीय अधिकारी, त्याचबरोबर सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री आणि राज्याशी निगडीत सर्व मंत्रीगणांना लाख लाख धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण यथोचित गुरूंचा केलेला हा सन्मान निश्चितच ऊर्जा आणि प्रेरणादायी ठरेल यात शंकाच नाही. धन्यवाद.